श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सेवा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण तांदूळाचे धार्मिक महत्त्व पाहणार आहोत. तांदूळाला इतकं महत्त्व असतं, आपल्याला माहीत आहे का यामागील कारण? देवाला अक्षता अर्पित करताना हे त्या खंडित नसल्याचे सुनिश्चित करावे. अक्षता पूर्णतेचे प्रतीक आहे, म्हणून प्रत्येक तांदूळ अख्खा असण्याची गरज आहे. तांदळाचे केवळ 5 दाणे अर्थातच 5 अक्षता देवाला दररोज अर्पित केल्याने अपार ऐश्वर्याची प्राप्ती होते. तांदूळ स्वच्छ असावे. महादेवाला अक्षता वाहिल्यास महादेव अत्यंत प्रसन्न होतात. महादेवाला अख्ख्या अक्षता अर्पण केल्याने अखंडित धनमान सन्मानाची प्राप्ती होते. घरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती अक्षतांच्या ढिगावर स्थापित करावी. याने जीवनात कधीच धान्याची कमतरता भासणार नाही. पूजेत मंत्रासह अक्षता देवाला अर्पित कराव्या. जो स्क्रीनवर दिसत आहे तो मंत्र म्हणावा. याचा अर्थ असा की, हे ईश्वर, पूजेत कुंकूच्या रंगाने सुशोभित या अक्षता मी आपल्याला समर्पित करत आहेत, कृपा करून याचा स्वीकार करावा. अन्नात देखील अक्षता म्हणजेच तांदूळ श्रेष्ठ मानले गेले आहेत. याला देवान्न देखील म्हटले गेले आहे. देवतांचे प्रिय धान्य आहे तांदूळ. हे सुगंधित द्रव्य कुंकूसोबत आपल्याला अर्पित करत आहे. हे ग्रहण करून आपल्या भक्ताची भावना स्वीकार करावी. पूजेत अक्षता अर्पित करण्यामागे अभिप्राय हे आहे की आमचे पूजन देखील अक्षतांप्रमाणे पूर्ण असावे. धान्यात श्रेष्ठ असल्याने प्रभूला अर्पित करताना भाव असतो की आपल्या कृपेमुळे आम्हाला धान्याची प्राप्ती होत आहे आणि घरात भरभराटी अशीच राहावी, म्हणून आमच्या मनात देखील ही भावना असावी. पांढरा रंग शांतीचा प्रतीक आहे, म्हणून प्रत्येक कार्याची पूर्तता अशी असावी की त्याचे फळ आम्हाला शांती प्रदान करणारे असावे. म्हणून पूजेत अक्षता अनिवार्य सामुग्री आहे. तांदळाचे 5 दाणे देखील तेवढेच फळ प्रदान करतात जेवढे की एक मूठभर तांदूळ. श्रीमंत होण्यासाठी केले जाणारे कठीण उपायांपेक्षा योग्य आहे केवळ एक मूठभर तांदूळ. श्रद्धापूर्वक आपल्या इष्टदेवाला अर्पित करून चमत्कार अनुभव करावा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जर माझ्या व्हिडिओचा विषय तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही दाबा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.